नाही लक्ष्मी, लय तंगी आहे राव, काहीतरी काम धंदा करायला पाहिजे.
काय काम धंदा करायला पाहिजे आता? शेती आहे ना आपल्याकडे,
आ, ते शेतीत कष्ट करून काय फायदा नाही. ते शेतीत कष्ट करू करू हाडाचे काढ आणि याचे पार तुंतुण्या झालीत.
ते पण आहे रो. मग आता काय ते धंदा करायला पाहिजे का मग?
धंदा करायला पाहिजे कधी, धंदा बिझनेस
अरे पण लोक येते का आपले तोंड बघून आपल्याकडे?
तेवढा आहे बरं का. काहीतरी वेगळी चक्कर लढवावं लागणार आहे.
काय करावं लागेल मग?
आपण ते आपला धंदा चालू करू ना, लोकांना याड्यात काढायचा.
अरे लोक निघते का येड्यात?
का नाही निघत? तू चल, मी सांगतो कशी याड्यात काढायचं.
गारवा वाऱ्यावर भिरे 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 पारवा नवा नवा
चला, भविष्य पाहणार, ज्योतिष सांगणार. हे हे, अरे गिराईक समोर बसलेलं आहे.
गवतात गाणे झुल
ए धाम्या, अरे गिरायक नाही ते गावचं चेअरमन, तुला माहित नाही काय?
हा, मग चेअरमन आपण गिराईक बनवून त्याला.
अरे लय डेंजर माणूस या.
अरे तू माझी ऍक्टिंग बघ फक्त, डेंजर असू डुंजर असू नाही तर डांजर असू.
बघू मग काय होते, चल.
टेकडीचे हिरवे किनार.
राम राम चेअरमन, बसू का?
अरे राम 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 राम. हा बस ना. काय म्हणतो चिमा?
काय नाही, ते भविष्यवाले भेटले होते मला, नगरून आलेत.
नगरून आलेत का?
हा, म्हणजे हिमालयात होते तीन वर्ष.
डाय हिमालयातून डायरेक्ट नगरला आले, नगरून डायरेक्ट इकडं आले.
हा, आणि लय जबरदस्त असे खतरनाक भविष्य बघत आहेत ना, लय लोकांचं कल्याण केलंय.
हा का?
म्हणलं आपल्या गावाचं बी कल्याण होईल.
भविष्य पाहत. अरे बापरे, डायरेक्ट भविष्यात पाहतात तुम्ही.
मग
टाइम मशीन वगैरे फिट केलेली आहे काय डोक्यात? मग
हिमालयात जाऊन तप केलंय आम्ही आणि त्याच्यानंतर तीन वर्ष वाराणसीत अप्रेंटिसशिप केली, हे आपलं प्रॅक्टिस केलेली.
हा हा, असं असं असं, वा वा वा.
लय जबरदस्त आहेत, खतरनाक.
पण तुला सांगू का, हे भविष्य ज्योतिष याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. आपल्या हातावर विश्वास आहे, मनगटाच्या ताकदीवर विश्वास आहे माझा.
काय बोलता चेअरमन, मानगाडवर सगळ्यांचा विश्वास आहे, पण एकदा ते काय सांगितलं ते ऐकून तर घ्या.
मग येतंय तुला भविष्य?
बघू हात
खाता का धुता?
खाता द्या.
ठीक आहे, खाता.
म्हणलं तर स्वभाव तुमचा मानी आहे, श्रीमंत खानदानी आहे.
ते तर सगळ्या तालुक्याला माहिती आहे.
म्हणलं तर लाथ मारल तिथं पाणी काढता, थोड्या थोड्या गोष्टीवर चिडता. घरात तुमच्या करिश्मा आहे पण लक्ष सगळं करीनाकडे.
अरे बाबा गपना, रात्रीच ते भांडणं मिटवले आणि आता सकाळी एवढा निवांत बसलोय मी.
पाहिलं चेअरमन, कस काय खरं सांगितलं, एकदम मनात ओळखलं नाही तुमच्या?
हा,
हा
आयला मनात ओळखलंय बरं का, माणूस जरा कामाचा आहे.
मग
तू एक काम कर, संध्याकाळी त्याला वाडीवर घेऊन ये, मी जातो पुढं.
बरोबर चेअरमन,
तेवढं कर नक्की.
शंभर टक्के तुम्ही काय काळजी करू नका.
आईला दक्षिणा बिक्षणा घ्यायची ना काहीतरी.
लगेच कुठे दक्षिणा मागतो, आता दक्षिणा माहिती डावटी नाही त्याला, चेअरमन आहे गावचा,
चल दुसरं गिराईक बघू चल.
संध्याकाळी बोललेलं आहे ना.
तोवर काही ते करावं लागेल ना, दोन चार गिराईक करू.
चल दुसरा बकरा बघू एखादा.
अय पावे, अरे काय करतो?
अ, काय भाई गेम कर.
अरे ज्योतिषी आणलेत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
अरे लय लांबून आलेत, लय लोकांचं कल्याण केलंय, तू हे बी कल्याण करतीन.
हा भाई माझं सांगते का?
अरे मग त्यासाठी ते आलेत बाबा.
हा दादा बाबा मा- माझा हात बघा, या या पुढे या थोडं बाबा. हा
तुझं हात बघायची गरज नाहीये बाळा, तुझ्या कपाळावरूनच सगळं कळतंय मला. काम ना धाम उघड्या अंगाला घाम आहे बघ. तू घरच्यांशी नीट वागत नाही, घरचं तुझ्याकडे नीट बघत नाही. कायम गावात हिंडत असतो तू, एक काळा डांबऱ्या मुलगा असतो तुझ्या बरोबर सदैव.
हा बर बरोबर बरोबर महाराज, बरोबर आहे.
ते पिरामिड सारखे केस आहेत त्याचे, दिसायला एकदम काळा पुट्ट आहे.
हा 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 कोशावानी एकदम का. हा बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे का? बरोबर आहे.
तू त्याची साथ सोड, त्याच्याशी फिरणं बोलणं बंद कर, तिथून तुझा भाग्योदय होईल.
सोडलं आत्तापासून लगेच बंद बंद.
येत्या दिवाळीत भाऊबीजी नंतर सातव्या दिवशी तुझं लग्न होणार आहे.
यो महाराज महाराज वा वा महाराज वा, thank you thank you Maharaj वा. द्या
तुझी जी बायको घरी येणार आहे ती लक्ष्मीच्या रूपाने येणार आहे.
बर बर
तिच्या आगमनानंतर लगेच तुला नोकरी मिळणार आहे.
बाबा, कोणती नोकरी लागेल मला?
तहसीलदार होणार आहेस तू. तू तू तहसीलदार होणार आहेस.
तहसीलदार विंग बर बर बर
हो, फक्त यासाठी दोनच गोष्टी कराव्या लागतील तुला. त्या डांबऱ्या मुलाची संगत सोडावी लागेल आणि जरा पूजापाठ करावा लागेल, होम हवन करावं लागेल, त्यासाठी थोडासा खर्च येईल.
सोडली बाबा सोडली. करा ना मग.
अय करा मग, काय खर्च येईन त्याला?
खर्च आहे का?
मग दोन हजार रुपये खर्च आहे त्याला.
पण ते लग्न आहे होईन.
तेवढं होम हवन झालं की भाऊबीजेनंतर सातव्या दिवशी तुझं लग्न.
हा पण बाबा थोडस काही
हम्म.
किती?
आता हजार एक रुपये असते
हजार रुपये?
हा, मग आता हजार द्या ना, हजार हप्त्या हप्त्याने द्या,
थांब बघू तिकडे
हप्त्याने.
होते काय?
हा आणि पण काम झालं पाहिजे बाबा.
काम होणार.
बरं बा, हे घे हजार रुपये, होऊन जाईल हजार रुपयात.
बाबा आशीर्वाद द्या बाबा.
हो हो हो, अखंड रान करा.
हा
येऊ का?
हा हा बाबा चालेल.
चला येऊ का पाव्या?
हा हा भाऊ चालेल.
अजून पुढच्या लोकांचं कल्याण करायचं.
हा हा आईला लग्न तहसीलदार आईला.
डल करे डल करे डल.
अ चिमाजीराव या या इकडं. कोण सासरे बघत का काय?
काय ना अरे आज सासरे असतील काय माझे?
मग मग कोण आहे?
अरे लय मोठे महाराज आहेत ते, ज्योतिषी.
महाराज येत,
ज्योतिषी लय लोकांचं ज्योतिषी पाहिले त्यांनी, कल्याणच केलंय.
ज्योतिष येत खरं?
हा नादच नाही करत त्यांचा.
माझं काही सांगते का?
तुझं सगळं सांगते तुझं, काळजीच करू नको तू.
हा सांग ना मग त्यांना, सांग ना
विचार ना मग तू.
महाराज, माझं थोडं काही सांगा ना भविष्य.
बघू, हात दाखवा.
पैसे कमवण्यासाठी गाव सोडून ह्या गावात आलाय. सरपंचाकडे सालानी कामाला आहे, म्हणायला सालानी पण दर महिन्याला पगार घेतो.
अरे
इकडे नवरा बायको दोघंच राहत आहेत, मुलगा आणि आई तिकडे गावाकडे.
खरंय.
कष्ट खूप करतो पण म्हणावं तसं फळ भेटत नाही. त्यासाठी उपाय करावा लागेल, त्याला थोडा खर्च येईल.
काय उपाय करावा लागेल महाराज?
तो काय करायचा आम्ही करून घेतो, तुम्ही फक्त दक्षिणा द्यायची, ते उपाय करू, तुम्हाला लगेच झटक्यात तीन तासानंतर फरक जाणवायला लागेल.
आणि दक्षिणा किती द्यावं लागेल?
दोन हजार रुपये फक्त, झटकीपट काम होते लगेच.
एवढ एवढे नाहीत ना माझ्याकडं.
मग किती?
पाचशे रुपये.
हा होईन पाचशेत, काय अडचण नाही.
पाचशे द्या आत्ता, बाकीचे दीड हजार तुम्हाला गुण आल्यानंतर फरक जाणवल्यानंतर द्या.
नक्की ना?
नक्की.
नक्की नक्की. हा हा द्या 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 इकडे. ओके. हा
चला येऊ का मग?
हा या, धन्यवाद हा एवढं सांगितल्याबद्दल.
येऊ का मग?
अजिबात काळजी करू नका, तीन तासानंतर तुमचा भाग्योदय होणार नक्की.
नक्की. हा चालतंय.
जातात एक सल्ला देतो, दारू प्यायचं थोडं कमी करा.
हा हा हा
खरंय का नाही? अरे
चला येऊ का मग?
खरंय खरंय. आयला महाराज, हा हा ये.
चल.
येऊ का? अरे हा चल.
हा ये. आईला एवढं कसं काय कळतं हो या माणसाला? दारू पितोन, बायको पोरं घरीन. शायला अवघड रे बाबा.
सुजाताबाई थांबा थांबा. अहो पंडित आलेत,
कसले पंडित?
ज्योतिषी ज्योतिषी.
असं काही नसतं ज्योतिष बितिष.
अहो लय लांबून आलेत, हिमालयातून आलेत आणि लय लोकांचं कल्याण केलंय.
माहिती तू
अहो हिमालयातून, हिमालयातून, माहितीतून नाही.
हिमालयातून मेखरीत बरे काही सांगतो मला नाही दाखवायचं भविष्य.
हा हिमालयातून आलेत. हा अहो थांबा सुजाताबाई इकडे या. अहो इतक्या लोकांचं भविष्य पाहिलं ना, सगळ्यांचं कल्याण केलंय. ज्यांचे लग्न होत नाही त्यांचे लग्न करून दिलेत.
हा का?
हा ज्यांना नोकरी लागत नाही त्यांना नोकरी लावून दिल्यात.
इच्छा नसेल बाईची तर काय हरकत नाही, चला आपण निघू.
नाही नाही थांबा थांबा. अहो सुजाताबाई ऐका,
चला, नवऱ्याला प्रमोशन मिळालंय त्याच्यामुळे बाई हे चला.
हा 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 थांबा थांबा महाराज.
चला चला.
हा हा खरं खरं.
बघितलं ना?
तुम्हाला कसं कळालं?
अहो सगळं जाणतो आम्ही, भूत भविष्य वर्तमान.
हा का? माझं सांगा ना भविष्य.
भविष्य तुमचा विश्वास पाहिजे फक्त, मग काय
आणि आता आहे विश्वास.
काय नुसतं तुमची सध्या तारांबळ चालू आहे बघ तुझी. नवऱ्याला तुझ्या नोकरी सोडून बिझनेस चालू करायचा आहे, पण बाई थोडी अडचण आहे, ग्रह फिरलेत, ग्रह जागेवर आणावे लागतील.
हो.
तुम्हाला त्यात मूलबाळ पण नाहीये.
हम्म
म्हणजे नवरा तुझा राजी आहे पण ग्रहाची नाराजी. तुमच्या नवरा बायकोचं खूप पुण्य आहे पण मुलाविना आयुष्य एकदम शून्य आहे. बोल खरं आहे का खोटं आहे?
खरंय महाराज.
त्याच्यावर उपाय पण आहे बरं का, पण उपाय आहे नामी, पण तुझ्याकडे आहे पैशाची कमी, मग मी कशी घेणार हमी?
खरंय खरंय खरंय.
चल शागिर्दा चल.
ओ महाराज थांबा थांबा, असं अर्ध्यात नका जाऊ ना. म्हणजे उपाय काय ते तरी सांगा मला, म्हणजे मी करते.
उपाय आहे बाई, पण त्यासाठी खर्च येईल.
खर्च करते ना आहे माझ्याजवळ पैसे.
मग ते होम हवन करावं लागल.
दोन हजार रुपये लागतील त्याला.
किती?
दोन हजार.
दोन हजार रुपये लागतील.
अं, नंतर हजार दिले चालेल का?
नाही नाही तसं नाही चालत.
आता हजार द्या, हजार हप्ते हप्त्यानी द्या.
बरोबर चालेल चालेल.
हप्त्याने नाही, अं, दुसऱ्या वेळेस देते असं.
बर.
बरोबर
हा, मी आता हजार रुपये देते तुम्हाला.
हो चालेल.
चालेल चला. तुम्हाला फरक पडला का मग हजार रुपये आणून द्या.
हो.
मग कुठे यावं लागेल मला?
कुठं नाही, आम्ही होम हवन करून प्रसाद तुमच्या घरी पोहोच करतो.
हा आम्ही येऊ आम्ही येऊ. हा हा
मला कसं कळेल तुम्ही केलं का नाही?
प्रसाद आला की कळेल ना, किंवा होमाची राख पण पाठवून देतो.
बरं चालेल, पण
चालेल.
येऊ का मग?
हा
फरक पडेल ना?
हो शंभर टक्के फरक पडेल.
हा हा शंभर टक्के.
बरं बरं चालतंय.
चला येऊ का सुजाताबाई?
हा हा.
चला.
बाई.
बरं झालं हजार भेटले.
आवे आवे आवे, लय खुशी, इतका खुश आहे आज आपण.
ए, अयो. काय झालं काय नेमकं एवढं खुश आहेस?
अरे आपल्या गावात एक ज्योतिषी आलाय.
ज्योतिषी आलाय.
हा, त्या ज्योतिषाने माझं सगळं पाहिलं भाई.
हा
त्यांनी मला मागचं सांगितलं, पुढचं सगळं सांगितलं.
सगळं पुढचं ठीक आहे, मागचं काय सांगितलं असं?
मागचं काय सांगितलं?
मग
अरे पप्प्या, चुकलं तुझं नियोजन.
आ-
मागचं तुला सगळं माहिती आहे, पुढचं त्यांनी मला सांगितलं.
हा आ, बरं पु- पुढचं काय सांगितलं तुला?
मी तहसीलदार होणार, माझं लग्न होणार. तू का म्हणून असला? माझा लग्न होणार म्हणून असलं का मी तहसीलदार होणार म्हणून असलं?
तू दोन्ही होणार म्हणून हसलो. हे ना.
तू हा हसतोय ना नुसता असाच हास आणि तू असाच राहा. गावात आहे ना नुसतं इकडे तिकडे तोंड मारतच हिंड. तुझं तर काय होणार नाही, काय खरं नाही.
अरे मग ऐक ना, त्यांनी सगळं खरं खरं सांगितलं का तुला?
मग भाऊ दिवाळी सांगितली, दिवाळी.
दिवाळीला, या दिवाळीला आपल्या?
हा, या दिवाळीला तुला बुंदी.
हा हा हा. बरं एक काम कर ना कामल्या, मला पण घेऊन जा ना त्याच्याकडं, मला सांग का खरं सगळं.
काय खरं सांगन का?
हा
सगळं सांगन. तुझं पण पुढचं काय नियोजन असेल ना लगेच मार्गी लागून लाग.
दुसरं काय याचं नियोजन बाबा, लग्नाचंच फक्त.
मग पैसे लागते ना भाऊ, आहे ना?
पैसे आहे ना माझ्याकडे मग. हा
हा, मी खर्च कर म्हणलं तेव्हा नसतात पैसे. आणि आता त्या ज्योतिषाला पैसे द्यायचे लगेच हाय माझ्याकडे पैसे.
अरे मग अरे तुला फुकट करणे का खर्च करण्यापेक्षा निध लग्नाचा विषय ना रे बाळा माझ्या.
लग्नाचा विषय आहे ना.
हा त्याच्यामुळे होतं मग चल ना मला घेऊन त्यांच्याकडे.
हा चल, आहे ना पण पाकिट सोबत आहे ना.
हा हाय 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 हाय.
चल
आता आहे ना, हे बाकीच्यांकडे जे पैसे राहिलेत ना ते गोळा करावं लागतील याच्याकडे.
महाराज, ते तुम्ही म्हटले ते आपला दोस्त आहे काय तर एस बी करा काहीतरी कल्याण माझं तरी.
हो पण तुला काय सांगितलं होतं?
मला हा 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 एकच मिनिट. हॅलो, हा आलो आलो.
अरे नमस्कार महाराज.
बोल बालका. नमस्कार.
बरं मी ऐकलं होतं ना का पव्याकून की बाबा तुम्ही भविष्य वगैरे सांगतात, खूप लोकांचं कल्याण केलंय, तुम्ही खूप प्रसिद्ध आहात, म्हणून मी तुमच्याकडे माझं भविष्य बघायला आलोय.
काही हरकत नाही, पण आधी दक्षिणा दे. चेहऱ्याहूनच कळते तू आधी दक्षिणा दे.
हो देतो ना.
धरा. ओरिजिनल आहे महाराज ती.
एकदा मरायचा प्रयत्न केलाय, दवाखान्यात ऍडमिट होता बापाला ऐंशी नव्वद हजाराला बुच्चन बसवले.
हा बरोबर आहे.
लवकरच तुझं लग्न होणार आहे, पण त्यासाठी खूप काबाड कष्ट आहे तुला.
काबड कष्ट कसले?
हो, आधी तुमची जी शेती आहे त्यातली अर्धा एकर शेती विकावी लागेल. त्या पैशातून जे तुझे कर्ज आहे ते फेडावे लागतील.
अर्धा एकर शेती.
तेव्हा मुलीकडच्यांना कोणी असं आडवं जाणार नाही. काय होतं, तुझं लग्न ठरतं, कोणतरी जाऊन सांगतो मुलगा पेताडे, मुलगा जुगार खेळतो, बिंगो खेळतो म्हणतात, बिंगो.
हा बिंगो.
हम्म. तू एक काम कर, एवढा खर्च नसेल करायचा तर एक दोन हजार रुपये आम्ही त्याची ती पूजा बांधतो.
हा
आणि दोन हजार रुपयात पूजा होईल आणि मग लगेच तुला डायरेक्ट फरक जाणवायला लागेल.
ब- नक्की होईल ना पण माझं लग्न?
शंभर टक्के फरक पडणार.
चालेल. अ,
मग ते दोन हजार रुपये दिले असते तर पूजा केली असती मग आम्ही.
हा दोन हजार रुपये आहे का?
दोन आता ते बघावं लागतील मला कुठून तरी.
नाही लगेच दे, होऊन जाईन काम तुझं.
अहो, एवढे नाहीत ना महाराज माझ्याजवळ आता पैसे.
किती आता?
तेवढे पाचशे होते ते दिले तुम्हाला.
पाचशे का?
हा
बरोबर चालतंय.
नाही, अजून पैसे घेऊन या घरच्यांकडून, संध्याकाळपर्यंत पैसे आणून दे, आपण संध्याकाळी पूजा करू.
बरोबर
अ, शंभर टक्के फरक होईल ना महाराज?
हो, शंभर टक्के फरक आहे.
शंभर टक्के. तू जा फक्त दीड हजार रुपये घेऊन ये अजून राहिलेली.
चालतं, येतो मग महाराज मी.
हा
हो हो,
हो अ, धन्यवाद महाराज.
जा तुझा आशीर्वाद द्या.
आणीन का ते पैसे?
ते बुरट काय आणते पण आणि त्या लालच आले ना आता.
बरं झालं तर झालं, नाही चल दुसरं गिऱ्हाईक बघू.
जाऊ चल आपलं पैसे दे, काढ पैसे. किती धंदा आला आपला, लय झाले वाटते.
आणि मग तरी ते प्रेम्या बिम्याचे बाकी आहेत पैसे.
ते सुजाताबाईची बाकीत ना अजून,
हा, ते जाऊन ताकाचा लाव संध्याकाळी तू, तेवढे पैसे संध्याकाळी लागतील आपल्याला.
संध्याकाळी घेतो बरोबर. हा मोज बरं एकदा.
हो
माझा वाटा, माझा वाटा आहे का नाही?
तुम्हाला कसं काय कळलं?
अरे चिम्या, मी सकाळीच ओळखलं होतं. दाढी लावली म्हणजे काय माणसं ओळखत नाहीत का काय? ह्यो दामे आहे. आणि तुला सांगू का, ही वेब सिरीजच भामट्याची दुनिया आहे, कळलं का?
चेअरमन, दाढी भालीने आणली निदान ते दाढी वाल्याला द्यायला तर पैसे दे.
<laughs> घे शंभर आणि कर आयुष.
ओ तुम्ही काय बघताय? लाईक करा, शेअर करा आणि आमचं हे नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि हसण्यासाठी बघत राहा भामट्यांची दुनिया.